आज Aayuचे बाबा घरी आले होते. काही कामानिमित्त आम्हाला बाहेर जायचं होतं म्हणून, आणि Aayuलाही सोबत घेतलं, कारण ती एवढ्या वेळ घरी राहणं शक्य नव्हतं. त्यामुळे छान तिला तयार केलं, मीही तयार झाले आणि आम्ही निघालो. तर गाडीवर जात होतो तर ती इतकं छान एन्जॉय करत होते बाहेरचे चित्र वगैरे, ते बघून मस्त वाटत होतं एकदम. आणि आजचं वातावरण एवढं शांत होतं आणि गरमीही नव्हती वातावरणात, त्यामुळे Aayuला कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही त्या गोष्टीचा. पण माझं काम काही झालं नाही, त्यामुळे त्यांनी मला रिटर्न घरी सोडलं आणि त्यानंतर ते निघून गेले. तर संध्याकाळी आईने जेवणामध्ये छान idli, dosa, Sambhar, चटणी केली होती. तर छान जेवण उरकून घेतलं आणि Aayuकडे गेले. का Aayu इथं मस्त तिच्या फ्रेंडसोबत खेळत होती. तर एकाचं नाव आहे ऑगिन, एकाचं आहे टुबी. तर त्यांच्यासोबतच ती खेळत असते. आणि आम्हाला आजकाल जे सापडेल ते फक्त तोंडात घालायचं असतं आणि घालू दिलं नाही तर आम्हाला खूप जास्त राग येतो. सो तिचं तिचं खेळणं चालू होतं. आणि आता माझं काही दिवसात ऑफिस सुरू होणार आहे. सो मी एवढा वेळ तिला देऊ शकेल का नाही गॅरंटी नाही, म्हणून मला आता जास्तीत जास्त वेळ फक्त तिच्यासोबत घालवायचा आहे. नंतरही घालायचा प्रयत्न करेल, पण तेवढा वेळ भेटणार नाही मला असं वाटतं. त्यामुळे मी मस्त एन्जॉय करत असते तिच्यासोबत. Thank you.